नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipeमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज पितृपक्ष स्पेशल मसाल्याची भाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मात्र यामध्ये आपण कोणतंही वाटण घाटण करणार नाहीये, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात प्रथम इथे एका कढईमध्ये आपल्याला 2 चम्मच तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर तेल छान गरम झालं की अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घेतल्या, त्या टाकून घ्यायचं 1 चम्मच. यामध्ये अद्रक वगैरे काहीच टाकलेलं नाही, फक्त साधा लसण ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा छोटा कांदा कट करून घ्यायचा बारीक, तो टाकून घ्यायचा. कांदा छान लालसर परतून घ्यायचा. थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकायचे, कढीपत्त्याचे पानं टाकून घेते इथे 5 ते 6. त्यानंतर मध्यम आकाराचा एक छोटा टमाटर आपल्याला कट करून घ्यायचा. टमाटर जर मोठा असेल तर अर्धाच टाका, टमाटर जास्त टाकू नका. एक छोटा असला तर पूर्ण टाकला तरी चालते, पण मात्र मोठा असेल तर अर्धाच टमाटर अगदी बारीक असा कट करून टाका. त्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, 1 मिनिटं परतून घ्यायचा. अर्धा चम्मच हळदी पावडर, 1 चम्मच लाल मिरची पावडर आणि घरातला कोणताही ठेवणीतला गरम मसाला अर्धा चम्मच टाकून घ्यायचा. परत एकदा 1 मिनिटं पूर्ण मसाले आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर मी इथं हा मसाला इथे यूज करत आहे. मसाला
तो म्हणजे येसोर ग्रेव्ही पावडर.
हा कोणत्याही किराणा स्टोअरवर तुम्हाला आसानीने मिळून जाते असं हे पॅकेट असते, ज्यातमधलं आपल्याला फक्त 2 चम्मच येसोर यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्हाला दुसरा कोणताही मसाला टाकण्याची आवश्यकता नाही. तर इथे मी 2 चम्मच हा येसोर मसाला टाकून घेत आहे. किंवा तुम्ही घरी बनवलेला असेल, बरेच वेळेस घरी सुद्धा बनवलेला असते येसोर, तर तो जरी टाकला 2 चम्मच तरी चालते. हा येसोर टाकून आपल्याला एक 10 सेकंद आपल्याला हा परतून घ्यायचा. मसाला छान पूर्ण परतून झाला की यामध्ये आपल्याला गरम 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. पाणी इथं गरम यूज करायचं, जेणेकरून भाजीचा तर्रा जात नाही आणि छान भाजीवर तर्री येते, त्यामुळे गरम पाणी इथे यूज करायचं आहे. तर इथं 1.5 ग्लास मी पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकून झालं की छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हा येसूर कमीत कमी 5 ते 7 मिनिटं गॅसचा फ्लेम अगदी कमी करून अगदी छान असा 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचा. जितका छान तुम्ही हा येसूर शिजवसाल तितकी छान याची चव येते. तर इथं 5 ते 6 मिनिटं गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा आणि छान असा शिजवून घ्यायचा. एक 2 ते 3 मिनिटांनंतर चम्मच देऊन घ्यायचा. बघू शकता तुम्ही छान असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तर छान असं तेल सुटते. अधूनमधून याला चम्मच द्यायचा.
इथे 4 ते 5 मिनिटं मी शिजवून घेतले आणि तुम्ही बघू शकता छान असं तेल सुद्धा सुटले. अशा भाज्याला तेल थोडं जास्त पाहिजे. पितृपक्ष स्पेशल मी छान 5 प्रकारच्या भाज्या लसूण कांदा विरहित त्या सुद्धा तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. तांदूळाची खीर, बेसनची पातोडी या सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर त्या सुद्धा आतापर्यंत बघितल्या असेल तर त्या सुद्धा नक्की जाऊन बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. 5 ते 7 मिनिटांनंतर आपली भाजी शिजून झालेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि छान कोथिंबीर टाकून घ्यायची. भाजी आपली तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.